ॐ नमो भगवते वासुदेवाय। कृष्णं वंदे जगद्गुरुम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। कृष्णं वंदे जगद्गुरुं। कृष्णं वंदे जगद्गुरुम्। जी भागवत कथा चालू आहे, त्या भागवत धर्माचा मुख्य विषय काय आणि ती कथा ऐकण्याचा अधिकारी कोण? ती कथा ऐकण्याचा अधिकार कोणाला आहे? मुळामध्ये कथा हा कोणीही ऐकू शकतो, परंतु त्यामध्ये पण काही वक्ताकारांनी आपल्यासाठी ती कथा ऐकत असताना कोणत्या गोष्टीचे पालन करावयास पाहिजे, त्यामुळे त्यांनी कथा ऐकण्याचा अधिकारी कोण? आपण कुठल्याही कार्यक्षेत्रामध्ये गेल्यानंतर काही अटी आणि कंडिशन टाकलेल्या असतात. त्याच प्रमाणात, तशाच प्रकारे भागवताचा मुख्य विषय काय आणि ती कथा श्रवण करण्याचा अधिकार कोणाला आहे? ज्या धर्मामध्ये बिलकुल कपट नाही, असा हा निष्कपट धर्म हाच भागवताचा मुख्य विषय आहे. मनुष्य त्याने केलेल्या कोणत्याही सत्कर्माचे फळ इच्छितो, कामना करतो, म्हणून त्या धर्मामध्ये कपट आहे. काही राजकारणी लोक लोकांनी आपल्याकडे आकर्षित व्हावे म्हणून कथेचे आयोजन करतात. त्यांनी फळाची कामना ठेवल्यामुळे ते कपट झाले. त्यास ते चांगले कर्म आहे, परंतु त्यांनी फळांची आशा ठेवल्यामुळे त्या धर्मामध्ये कपट आहे. निष्काम कर्मात जे निष्काम कर्म आहे, कुठल्याही फळाची आशा न ठेवता त्या कर्मात दोष किंवा चूक क्षम्य आहे. आपण कुठल्याही फळाची अपेक्षा ठेवलेली नाही आणि भगवंताचे नाम संकीर्तन जर आपण करत राहिलोत तरी आपल्याकडून एखाद्या वेळेस चूक जरी झाली ती आपल्याला क्षम्य आहे. महर्षी नारदांनी, तुम्हाला त्यांचे उदाहरण सांगतो, महर्षी नारदांनी वाल्मिक ऋषींना राम मंत्राचा जप करण्यास सांगितले. वाल्मिक ऋषींना राम राम सरळ साधा आणि जप करता येत नव्हता, तर ते मरा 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 असा जप करू लागले. मरा मरा असा जप करून सुद्धा कालांतराने त्यांना राम नामाचा जप करण्याचा अनुभव आला आणि त्यांना त्यांनी केलेल्या निष्काम कर्माचे फल चांगले मिळाले, कारण ते निष्काम कर्म करत होते. कोणत्याही फळाची अपेक्षा त्यांना त्या जपापासून नव्हती.
बाबांनो, काही वाईट प्रवृत्तींच्या लोकांकडून भगवंताचे नाम निघत नाही, त्यांच्या वाणीतून भगवंताचे नाम निघत नाही. कारण भगवंत आपल्या वाणीमध्ये आले, शरीरामध्ये आले तर पापाला बाहेर जावे लागते. भगवंताची सेवा केल्यानंतर त्यांची त्या सेवेच्या मोबदल्यात मेवा मिळावा अशी अपेक्षा आपण कधीही ठेवू नका. या संसाराच्या भेटीसाठी संसाराच्या भोगासाठी भगवंताची भक्ती कधीच करू नका. कारण भक्तीचे फळ भगवंत नसून भक्तीचे फळ भोग नसून भगवंत आहे. म्हणून जो भगवंतासाठी भक्ती करतो, जो महात्मा, जे सज्जन केवळ भगवंतासाठी निष्काम भावाने भगवंताची भक्ती करतात, त्यांना खरोखर वैष्णव म्हणावे. भगवान श्रीकृष्णांचे मित्र एकदम गरिबीची हलाखीची परिस्थिती असताना त्यांनी भगवंताकडे काहीही मागितलेले नाही. जो मागत नाही त्यांच्या ऋणामध्ये परमपिता परमेश्वर असतात. आमच्या चरणरजांनी, आमच्या चरणरजांनी कन्हैया जर सुखी होत असेल, गोपी म्हणतात आमच्या चरणरजांनी कन्हैया जर सुखी होत असेल तर आमची नरकात सुद्धा जाण्याची तयारी आहे.
गोपींनी स्वतःचे चरणरज दिल्यानंतर श्रीकृष्णांचा रोग बरा झाला. कथेचे तात्पर्य सांगण्याचे तात्पर्य ईश्वरावरच्या, भगवंतावरच्या प्रेमासाठी बलिदान करण्याची खरी तयारी म्हणजे हेच भगवंतावरचे शुद्ध प्रेम आहे. म्हणून भागवत कथा ऐकण्याचे, श्रवण करण्याचे खरे फळ म्हणजे निष्काम भक्ती. निष्काम भक्ती ही भगवंताला प्रसन्न करते. निष्काम भक्तीने मुक्ती मिळते आणि निष्काम भक्तीमुळे वैराग्य आणि ज्ञान वाढते. कारण ज्ञानाशिवाय भक्ती आंधळी आहे. भागवत कथा श्रवणाचा अधिकार सर्वांना असून सर्वच प्राणी भागवत कथा ऐकण्याचे अधिकारी आहेत. श्रोतेजनांनी निर्मत्सर होऊन मनामध्ये कुठल्याही प्रकारचा द्वेष, मत्सर न ठेवता भागवत कथा ऐकावी. कारण चांगदेव 1400 वर्ष, चांगदेव 1400 वर्ष योगसिद्धीवर जगले होते, पण माऊलींची, ज्ञानेश्वर महाराजांची कीर्ती ऐकून त्यांना त्यांचा मत्सर वाढला. म्हणून त्यांनी माऊलींना, ज्ञानेश्वर महाराजांना पत्र लिहिताना पूज्य लिहावे किंवा चिरंजीव लिहावे या संभ्रमामुळे पत्राची सुरुवात त्यांनी केली नाही आणि जे ज्ञानांचे सागर आहेत, भगवान महाविष्णूचे अवतार आहेत, त्या माऊलींना चांगदेवांनी कोरे पत्र पाठवले. मुक्ताबाईंनी त्या पत्रांना उत्तर दिले ते असे: चांगदेव, तुम्ही 1400 वर्षे कोरेच राहिलात. श्री ज्ञानेश्वरांना भेटण्यासाठी अभिमानी चांगदेव वाघावर बसून व हातात साप घेऊन आले. त्यावेळी ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांची चार भावंडे आळंदी या ठिकाणी भिंतीवर बसलेली असताना त्यांनी भिंतीला चालण्याची आज्ञा दिली व निर्जीव असलेली भिंत चाललेली पाहून चांगदेवांचा अहंकार, जो अभिमान होता, तो नष्ट झालेला आहे. बाबांनो, हठयोगी, हठयोगी मनाला प्रेमाने वश करणे उत्तम. आपलं जे मन आहे त्या प्रेमाने मनाला वश करणे उत्तम. मनाला, आपलं जे मन आहे त्या मनाला जबरदस्तीने वश करणे योग्य नाही. जो योग आहे तो मनाला एकाग्र करू शकतो, पण मन मोठे करू शकत नाही. चांगदेव हे महान हठयोगी असून सुद्धा, ज्ञानी असून सुद्धा ईर्ष्या करीत होते.
भक्तीने माणसाचे हृदय विशाल होते. मनातून प्रत्येक मनुष्याने आपल्या मनातून द्वेष मत्सर जर काढला तर मनामध्ये मनमोहन भगवान श्रीकृष्ण परमात्मा मनात ठसेल. म्हणून भागवताची कथा ऐकणारा मनुष्य, भागवताची कथा ऐकणारा मनुष्य जो आहे तो निष्काम आणि निर्मत्सर कथा ऐकल्यानंतर होतो. आणि मनुष्य भागवत कथेचे श्रवण ऐकल्यानंतर त्यांचा उद्धार होतो. या कलियुगामध्ये आपल्यासाठी सर्वात उत्तम आणि सोपे साधन आहे. राम कृष्ण हरी श्रीराम जय राम जय जय राम.